नमस्कार, मी आरती सावंत. आज तुम्हाला मी दाखवत आहे शेंगदाणे कसे भाजायचे. कढई तापल्यानंतर शेंगदाणे घालावे आणि स्लो गॅसवर चांगले खरपूस भाजावे. फास्ट गॅसवर हे शेंगदाणे भाजू नये, शेंगदाणे आतून कच्चे राहतील आणि जास्त दिवस टिकणार पण नाही. हे बघा, शेंगदाण्याचे साल निघायला सुरुवात झालेली आहे आणि थोडेसे लालसर व्हायला पण झाले आहेत. अजून चांगले भाजा. हळूहळू हे शेंगदाणे लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. जितकं तुम्ही चांगलं भाजाल तितके जास्त महिने टिकतील आणि ह्याची सालही चांगली निघेल सुद्धा. जरी हे शेंगदाणे लालसर दिसत असतील तरीही कच्चे दिसत आहे. अजून त्याला चांगलं भाजावं लागेल आणि छान सुगंध दरवळत आहे. शेंगदाणे छानपैकी भाजून झालेले आहेत, हे बघा, आणि त्याची सालही लगेच निघत आहे. खरपूस असे चांगले भाजलेले आहेत. एका परातीत हे शेंगदाणे काढून घ्यावे. परातीत हे शेंगदाणे काढून ठेवल्यानंतर पूर्णपणे थंड करत ठेवा आणि मगच त्याची साल काढा. मी शक्यतो ही साल, शेंगदाण्याची साल काढत नाही, तसेच मी मिक्सरला लावते. जर तुम्हाला काढायचे. शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि हे बघा, त्याची लगेच साल निघत आहे. हे बघा, हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालावे. मिक्सरच्या भांड्यात हे शेंगदाणे घालून ग्राइंड करावे. मिक्सरचं भांडं लावल्यानंतर मिक्सर चालू करताना उलट्या दिशेने फिरवा, या साईडला नाही. हे बघा, अजून एकदा ग्राइंड करा. Same procedure. शेंगदाणे एकदा चेक करा. हे बघा, अजून चांगलं भरडायला लागेल. सेम प्रोसिजर करा. त्याने हे शेंगदाणे एकत्र करा, म्हणजे खालचे शेंगदाणे वरती येतील आणि चांगले ग्राइंड होतील. अजून एकदा भरडावे लागतील. हे बघा, हे बघा, असे चांगलं भरडावं लागेल जाडसर.
हे बघा.
तयार झाला शेंगदाण्याचा कूट. जर ही तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ ब्लेस. शेंगदाण्याचा कूट एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून ठेवावा. हा शेंगदाण्याचा कूट तुम्ही साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे किंवा भाजी नसल्यास हा शेंगदाण्याचा कूट थोडासा घेऊन त्यात तिखट मीठ घालून आणि थोडंसं तेल घालून सगळं एकजीव करा आणि चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.